झालं गेलेलं दुःख वळून कधी बघायचं नसतं. सुख शोधण्यासाठीच तर पुढे जगायचं असतं. दुःखाचा डोंगर असेल तर सुखाचा क्षण पण येतो बघा ताईंनो. सुखदुःखाचे कोठार फक्त एक मनच असतं. प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी दुःख हे दडलेलंच असतं. तर बघा, क्षणाचे जीवन बनायचं असतं. सुख शोधण्यासाठीच तर पुढे जगायचं असतं. दुःखाचा कितीही मोठा डोंगर असू द्या, सुखाचा सागर पण असतो बरं का ताईंनो. छोट्याशा डोंगराआड एक विशाल सागर असतो. डोंगर चढताना कधी हरायचं नसतं. सुख शोधण्यासाठीच तर जगायचं असतं. थेंबा थेंबानी सागर बनतो तर क्षणाक्षणाचा दिवस बनतो आणि मग त्यानंतरच वर्ष बनतं, वर्षाचं आयुष्य बनतं. म्हणून या आयुष्यातील क्षणाला कधी विसरायचं नसतं. सुख शोधण्यासाठी तर पुढे जगायचं असतं. ताईंनो बघा, सुख शोधण्यासाठी तर पुढे जगायचं असतं. नमस्कार, मी शर्मिला पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. बघा, हा आजचा माझा व्हिडिओ आहे शुक्रवारचा आणि शुक्रवारी संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत इकडे शेअर करत आहे. तर सर्वप्रथम बघा, सकाळी जी आपली जेवणाची नाश्त्याची भांडी असतात घासून ठेवलेली, ती अशी दिवसभर रॅकमध्ये ठेवली तर पाणी नितळून ती सुकली जातात व्यवस्थित. त्यासाठी मी लगेच अशी मांडून घेत नाही, तर दिवसभर अशी सुकून देण्यासाठी ती रॅकमध्ये ठेवून देते. म्हणजे काय होतं, जर ट्रॉल्या आहेत त्या आपल्या खराब होत नाही. जर चुकून आपल्या हातून एखादं ओलं भांडं ट्रॉलीमध्ये राहिलं किंवा मांडलं गेलं तर ट्रॉल्यासुद्धा खराब होतात, त्यांना गंज पकडण्याची शक्यता असते. तसेच ट्रॉलीमधून कुबट वास देखील येईल
येतो आणि त्याच्यामुळे बघा कॉक्रोच होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे भांडी अशी मस्त सुकून द्या आणि त्याच्यानंतरच मग ट्रॉलीमध्ये मांडून घ्यायची. आता इथे सर्वप्रथम सकाळी जरी झालं आणि रात्रीचं रुटीन जरी झालं तरी हेच असतं. सगळ्यात पहिलं काम असतं भांडी मांडण्याचं, कारण बघा सगळी स्वयंपाकाला लागणारी भांडी ही त्या रॅकमध्येच असतात. मग प्रत्येक वेळेस सारखं रॅकमधून खाली वर अशी भांडी शोधावी लागतात. त्यासाठी अशी भांडी व्यवस्थित जागेवर मांडून घेतली तर मग आपलं काम पण सोपं होतं. तर बघा ताईंनो, घरातली ही आपण जी कामं आहेत ती स्टेप बाय स्टेप केली तर आपल्याला त्या कामाचा कंटाळा देखील येत नाही आणि कामं जी आहेत ती हातासरशी पटकन होऊन देखील जातात. भांडी वगैरे सर्व मांडून झाल्यानंतर आता सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी चहा घेते. बघा, कोणत्याही कामाची सुरुवात चहाशिवाय होत नाही, मग ती सकाळ असो संध्याकाळ असो, पहिल्यांदा चहा हवाच. तर त्यासाठी मग इथे मस्त असा मी ब्लॅक टीच घेते. आम्ही लॉकडाऊनपासून ब्लॅक टी घ्यायला सुरुवात केलेली आहे, ती त्याची आता सवयच झाली, त्याच्यामुळे छान ब्लॅक टीच आवडतो आम्हाला सगळ्यांना. या टायमिंगला मी एकटीच असते, त्याच्यामुळे एकटीच चहाचा छान आस्वाद घेते. श्रीचे पप्पा कामावरती, मुलं स्कूलवरती, त्यांच्या टायमिंगनुसार मग त्यांची कामं पुढे होत राहणार. तर बघा, आता चहा घेऊन झाल्यानंतर मस्त असा सगळ्यात पहिल्यांदा मी कुकर लावून घेते, कारण कुकर जर अगोदर आपण लावला तर भात छानसा मुरतो. जर आपण कुकर असा घाई गडबडीत लावला तर मग काय होतं, कधी कुकर मग भातामध्ये त्या पाणी जास्त राहतं किंवा मग ज जास्त शिट्ट्या दिल्यानंतर असं फडफडीत वगैरे होतो. इंद्रायणी जर तांदूळ असेल तर त्याचा पूर्ण चिखलच होऊन जातो. त्याला कशा ज्या शिट्ट्या आहेत कुकरच्या त्या व्यवस्थितच लिमिटमध्ये द्याव्या लागतात. पण इंद्रायणी भात ना कुकरपेक्षा असा साधा टो टोपामध्ये शिजवला तर छान होतं. पण आजकाल कोण टोपामध्ये भात शिजवताना सगळे आपले पटकन कुकरला लावून देतात. कारण बघा, वेळ वेळेचं महत्त्व आहे, वेळ फार कमी असतो, वेळेमध्ये ठरलेल्या टायमिंगमध्ये कामं देखील व्हायची असतात. त्यामुळे आता ही उपकरणं जी आली आहेत त्याचा तर उपयोग सगळेच जण करतात. आता त्याच्यानंतर मग मी कणिक मळून ठेवणार. कणिक छान भिजली की चपाती पण मऊ लुसलुशीत येते. कणिक जर भिजली नाही तर मग चपाती पण व्यवस्थित येत नाही, लाटता पण आणि कडक पण होतात. त्याच्यामुळे कुकर लावला की पहिल्यांदा पीठ मळायचं काम. आता मी पीठ देखील फूड प्रोसेसरमध्येच मळते, हे मी तुम्हाला त्या दिवशीसुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले. फूड प्रोसेसरचे खूप छान फायदे आहेत. ज्याला बघा खरंच मा मी तर सजेस्ट करेन, ज्याला घ्यायची इच्छा आहे ना त्यांनी खरंच फूड प्रोसेसर घ्या. एकच नाही, भर बरीचशी कामं अगदी कमी वेळामध्ये याच्यामध्ये होऊन जातात. आता बघा, विदिन पाच मिनटामध्ये माझी कणिक मळून झाली, मी ठेवली आता कणिक साईडला मळून. आणि इथे मी आता जेव्हा पुढे देखील मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, खीर बनवणार आहे, त्यासाठी खिरीला मी तांदूळ धुवून असे स्वच्छ करून सुकवून ठेवलेत एका वाटीमध्ये. आता मस्त चमचमीत असं भरलेलं वांगं करणार आहे, कारण बरेच दिवस बरेच दिवस नाही सहा महिने म्हणता येईल आम्ही वांगं बंद केलेलं, कारण आमची कुलदैवत खंडोबा असल्यामुळे आम्हाला चंपाषष्ठीपर्यंत वांगं खाता येत नाही ना, तर सहा महिने वांगं पाळावं लागतं. त्याच्यासाठी मग आम्ही वांगं पाळलेलं होतं. आताच चंपाषष्ठी झाली तेव्हापासून वांगं खायचं असतं, पण आज मी पहिल्यांदा करते. आता इथे श्रावणी जी आहे ती ट्युशनवरून आलेली आहे, तिला आज मॅगी खायची इच्छा झाली, म्हणजे मम्मा मला मॅगी करून दे. तर म्हटलं ठीक आहे. मग बघा असं आपलं एक काम चालू असतं तेव्हा त्याचबरोबर आपली दहा कामं मध्ये येतात. आता असं आपल्याला दोन हाताने फटाफट असं सगळीकडे चारी बाजूनी लक्ष देत कामं करावी लागतातच. आणि मी आता इथे मॅगीसाठी पाणी गरम करायला ठेवलं, त्याचबरोबर वांग्यासाठी मसाला देखील इकडे करते आणि तोपर्यंत पाणी देखील मॅगीचं गरम होते. आता भरलेलं वांगं करण्यासाठी मी काय करते, कांदा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपले सगळे बेसिक मसाले, हळद पावडर, धना जिरा पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, आपला घाटावरचा काळी जो मसाला असतो घाटी मसाला तो, आणि ज म्हणजे भाजीला चांगला कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर, असं सगळं त्याच्यामध्ये टाकलं आणि मसाला तयार केला आहे. त्याचबरोबर मॅगी देखील आता इकडे बनवायला टाकलेली आहे. मॅगी शिजते तोपर्यंत मी ह्या मसाल्यामध्ये मीठ राहिलं होतं ते मीठ टाकून घेतलं आणि वांगी कट करून मी मगाशी ठेवलेली होती. आता या वांग्यामध्ये मसाला भरणार आहे. मसाला मी व्यवस्थित असा एकत्र करून घेतलेला आहे. मा वांग्यामध्ये बघा मसाला असा दाबून दाबून व्यवस्थित भरायचा, म्हणजे तो भाजीत आपण टाकल्यानंतर देखील बाहेर सुटला जात नाही, वांगं छान असं मसालेदारच राहतं. मग आता मी इकडे सगळी वांगी जी आहे ती मसाल्यात भरून घेतलेली आहेत आणि मॅगी देखील तयार झालेली. आता तिला ती मी मॅगी खायला दिली आणि त्याच्यानंतर पुढे आता वांग्याला फोडणी देऊन घेते पटकन, कारण याच्या पुढे देखील मला बरीचशी कामं आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे आणि टायमिंगवरती होणं गरजेचंच आहे. तर आता फक्त इथे जिरे मोहरी टाकूनच मी फोडणी करते, कारण मी आमच्या घरी खोबरं खाल्लं जात नाही, खोबऱ्याने ॲसिडिटी जास्त होते, त्यामुळे मी खोबरं वापरतच नाही जेवणामध्ये. नॉर्मल कधी म-, म्हणजे चिकन वगैरे केलं ते पण रेअरली थोडंसंच असतं, घातलं तर घातलं नाही तर नाही, खोबऱ्याचा वापर आमच्याकडे नसतोच भाजीमध्ये. आता हे वांगं चांगलं वाफवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर दोन तीन वेळा ते झाकण ठेवून वाफवल्यानंतर असं गरम पाणी करून घ्यायचं. गरम पाण्याने काय होतं, आपल्या भाजीला कलर छान येतो आणि चव देखील त्याची टिकून राहते. पाणी कधी थंड ओतायचं नाही भाजी करताना. तर मी ते गरम पाणी ओतून घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि आता कुकरचं झाकण लावून देणार आणि दोन, दोन शिट्ट्या भरपूर होतात. वांगी जर कवळी असतील तर मीडियम गॅसवर एक शिट्टी दिली आणि वाफ आणून ठेवली तरी आपलं वांगं खूप छान असं होतं. आता त्यानंतर मी खिरीची तयारी करून ठेवणार आहे. खीर नंतरच करणार आहे, पण अगोदर खिरीची तयारी करते. तर त्याच्यासाठी मखाणा, काजू, बदाम आणि तांदूळ हे वाटून मी आज खीर करणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी काय करते, सर्वात आधी हे सगळं वाटून घेते. कोणतीही खीर करायची असेल तर आणि बघा, थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये साखर वितळून घ्यायची. डायरेक्ट दुधात साखर वितळून नाही घ्यायची. अशी खीर केली ना तर त्याला टेस्ट खूप छान येते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या फॅमिलीसाठी जेवढी खीर हवी असेल तेवढ्या प्रमाणात दूध होता. मग तुम्ही अर्धा लिटर घ्या, एक लिटर घ्या किंवा दोन वाटे घ्या. दूध छान असं उकळून घ्यायचं.
आणि या दुधामध्ये मखाणा, काजू, बदाम जी आपण पावडर केली होती ती पावडर टाकायची. त्याच्यानंतर जे तांदूळ भाजून ठेवलेले आपण रवाळ असे वाटलेले ते तांदूळ टाकायचे. खीर अतिशय उत्तम होते, रवाळदार अशी, खायला पण फार छान लागते. सगळ्यात शेवटी वेलची जायफळची पूड टाकायची. आता इथे मी सगळ्यात पहिल्यांदा खीर का तयार केली, कारण माझं आज वैभव लक्ष्मीचं व्रत आहे आणि तिथे मला नैवेद्यासाठी देखील खीर लागणार होती, म्हणून मी भाजी वगैरे करून घेतली. भात आणि खीर चपात्या मी शेवटी करणार, जेव्हा पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर मग ती मी तुमच्यासोबत सर्व शेअर करणारच आहे. तर आता इथे मी वैभव लक्ष्मीच्या व्रताची मांडणी करत आहे. तर माझं वैभव लक्ष्मीचं व्रत चालू आहे, त्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी इकडे दिव्यांची पूजा करून घेते. कारण बघा, कुठल्याही व्रताची सुरुवात किंवा पूजेची मांडणी जी असते ती करताना आपण पहिल्यांदा दीप प्रज्वलित करतो आणि दिव्याच्या साक्षीनेच आपण ही पूजा मांडणी करत असतो. बघा ताईंनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवासाठी समर्पित आहे. म्हणजे बघा, शुक्रवार झाला तर तो देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. शुक्रवारी माता लक्ष्मीशिवाय संतोषी माता, वैभव लक्ष्मीची देखील पूजा करण्यात येते. बघा, आपल्या जर कामामध्ये सतत बाधा येत असतील किंवा वारंवार शिक्षणामध्ये काही अडथळे येत असतील, अशा काही समस्या असतील तर आपल्याला वैभव लक्ष्मी व्रत केलं तर आपण त्याचा आपल्याला फायदा खूप छान बघायला मिळतो. कारण मी हे व्रत दुसऱ्यांदा करत आहे, याच्या अगोदरसुद्धा मी केलेलं आहे, त्याचे देखील मी अनुभव चांगलेच घेतलेले आहेत. आता हे व्रत कोण कोण करू शकतं, तर बघा, हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. अकरा किंवा एकवीस मग शुक्रवार जे आहे तर हे व्रत केलं जातं. आता हे व्रत कसं करायचं काय, तर अगदी सोपं आहे. पूजा मांडणी पण खूप सोपी आहे. पूजा मांडणी तर तुम्ही बघताय मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी साधं सोपं आणि सगळ्या व्रतांमध्ये खूप म्हणजे असं साधं असणारं हे व्रत आहे असं मी म्हणेल, कारण याच्यामध्ये जास्त काहीच तामझाम नाही आहे. अकरा किंवा एकवीस शुक्रवार हे व्रत करायचं. अगदी साधी अशी पूजा मांडणी, संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला ही पूजा मांडणी करायची असते. अकरा शुक्रवार झाल्यानंतर मग त्यांचं उद्यापन करायचं. त्या व्रताचं उद्यापनाला देखील आपल्याला सात किंवा अकरा महिला किंवा सुवासिनींना घरी बोलवायचं असतं. त्यांना खीरीचा खीर किंवा मग गोडाचे पदार्थ, फळ एखादं द्यायचं. वैभवलक्ष्मी मातेची पुस्तक असतं ती द्यायची पोती. तसेच उपवासाच्या दिवशी तुम्ही फराळ करू शकता. आणि बघा, अगदीच जर कोणाला मेडिकल प्रॉब्लेम असतील, गोळ्या वगैरे चालू असतील, उपवास करणं जमत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालतो. बघा, पोथीच्या सुरुवातीला देखील त्याच्यामध्ये तसं मेन्शन केलेलं आहे. तुम्ही व्रत केलं, पोथी वाचली, मनोभावे देवीची पूजा केली तरी देखील चालते. तर अशा पद्धतीने मी साधी अगदी इथे पूजा मांडणी करून घेतली. त्याच्यानंतर आता मी पोथी पठण करणार आहे आणि पोथी पण अगदी छोटीशी आहे वाचायला, कथा पण त्याची एक छोटीशी कथा आहे. मनोभावे केली तर अगदी आपल्याला त्याचं
माता वैभवलक्ष्मीच्या कृपेने इच्छित फल प्राप्त होतं. पूजा मांडणी पोथीपठण झाल्यानंतर आम्ही सहकुटुंब सहपरिवार देवीची मनोभावे आरती केली. तर बघा, कोणतीही पूजा पोथीपठण झाल्यानंतर आरती केली तरच त्या पूजेची सांगता होते. तर सर्वप्रथम इथे आरती करून घेतली. आता त्याच्यानंतर बघा, मी अर्धा स्वयंपाक पूजा करण्याच्या अगोदर करून ठेवला होता. त्याच्यानंतर पूजा पोथीपठण केलं, कारण ते तिन्ही सांजेच्या वेळेमध्येच करायचं असतं. आता राहिलेले जी मी जेवण आहे ते त्या पूजा केल्यानंतर आरती केल्यानंतर इथे केले. मस्त अशी भजी करून घेतली, तळण काढलं आणि माझं नैवेद्य आता पूर्ण तयार झालेलं आहे. तर इकडे माझ्या स्त्रीची घाई, मम्मा नैवेद्य मी दाखवणार, मम्मा नैवेद्य मी दाखवणार. त्याला देखील अशी देवाची आवड आहे. पूजा पाठ वगैरे मी करायला लागले की बाजूला बसतो, ऐकतो. त्यांनी असा छान असा भरीव च पाण्याचा चौकोन काढून त्याच्यावर नैवेद्य ठेवून विधिवत नैवेद्य दाखवला. तर अशा प्रकारे माझे शुक्रवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर ताईंनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते आणि उद्या आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना बाय.